Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातली महत्त्वाची अपडेट आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक दो दोन तीन महत्त्वाचे टॉपिक्स बघणार आहोत. एक निवडणुकीच्या संदर्भातला आहे, दुसरा जो आहे तो रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भातला आहे आणि बाकी जो आहे तो जालना आणि इतर जे जिल्हा परिषदा आहेत त्यांच्या निवडणू त्यांच्या उमेदवारांची म्हणजे समुपदेशन बाकी आहे, तर त्या संदर्भातला आहे. पहिला आपण बघूया की या निवडणुकीचा परिणाम हा शिक्षक भरतीवरती होईल का होणार नाही, कारण अनेक उमेदवारांचे प्रश्न त्या ठिकाणी आलेले होते. प्रत्येकाने विचारलं की सर, या निवडणुकीचा परिणाम भरतीवरती होऊ शकतो का? तर मुळामध्ये मागची जर आपण सात तारखेचं नोटिफिकेशन ज्यावेळेस बघितलं होतं त्यानंतर माननीय आयुक्त साहेबांनी आठ तारखेला लगेच निवडणूक आयोगाला त्या संबंधातला म्हणजे राज्य सरकारने प्रस्ताव सादर केलेला होता रिलॅक्सेशन संदर्भातला. तर आता ही निवडणूक परत जाहीर झालेली आहे आणि याचा परिणाम हा पुन्हा शिक्षक भरतीवरती शंभर टक्के होणार आहे. त्यामुळं मला असं वाटतं की एकतर माननीय आयुक्त साहेबांनी परत राज्य निवडणूक आयोगाला प्रस्ताव त्या ठिकाणी सरकारच्या मार् मार्फत सादर केला असेल किंवा सोमवार मंगळवारपर्यंत तो परत प्रस्ताव त्या ठिकाणी ते सादर करतील. कारण जोपर्यंत निवडणूक आयोगाकडनं क्लॅरिफिकेशन घेणार नाहीत तोपर्यंत भरती प्रक्रियेची पुढील ज्या याद्या असतील किंवा काही त्या संदर्भात तिकडच्या नियुक्त्या असतील, म्हणजे मुंबईच्या नियुक्त्या आता अजूनही बाकी आहेत, पुण्याच्या नियुक्त्या बाकी आहेत, त्यामुळं या ठिकाणच्या नियुक्त्या ह्या होतील का नाही होणार तर हाही त्या ठिकाणचा प्रश्न आहे. म्हणजे ते निवडणूक जाहीर झाल्यामुळं ती शक्यता खूप खूप आता कमी झालेली आहे, म्हणजे ते मिळण्याची शक्यताच नाही आहे. सव्वीस जाने सव्वीस जूनपर्यंत ह्या तारखा आहेत, सव्वीस जूनपर्यंत ही आचारसंहिता त्या ठिकाणी राहणार आहे. म्हणजे सव्वीस जूनपर्यंत आता त्या विभागातल्या उमेदवारांना नियुक्त्या मिळणं फार कठीण आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की ज्या निवडणूक म्हणजे त्या ठिकाणची जी निवडणूक होते तर ती पदवीधर आणि खूप पूर्ण शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आहे. त्यामुळं जरी त्या विभागापुरती होत असली तरी राज्य सरकारला पुन्हा नव्याने त्या संदर्भातली क्लॅरिफिकेशन त्यांच्याकडनं घेणं गरजेचं आहे. त्यामुळं ते शंभर टक्के एकतर त्यांनी घेतलेलं असेल किंवा सोमवारच्या नंतर ते परत एकदा घेतील. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की जी निवडणूक आहे चोवीस सव्वीस जूनला आचारसंहिता परत शिथिल होईल, परंतु अजून एक गोष्ट आहे, सत्तावीस जुलैला अकरा शि विधान परिषदेच्या आमदारांची पुन्हा नव्याने म्हणजे निवडून येण्यासाठीची राज्य सरकारची नोटिफिकेशन परत त्या ठिकाणी येणार, कारण सत्तावीस जुलैला त्यांचं कार्यकाल संपतो आहे आणि त्यापूर्वी नवीन आमदार निवडून येणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्यामुळं पुन्हा हे अकरा आमदार निवडून देण्यासाठी विधान परिषदेचे, तर ही निवडणूक फक्त काही विभागापुरती नसणार आहे, तर ही निवडणूक पूर्ण राज्याची असणार आहे, कारण वेगवेगळ्या राज्यातून विधान परिषदेचे आमदार त्या ठिकाणी निवडून गेलेले होते. त्यामुळे परत ही इलेक्शन त्या ठिकाणी लागेल आणि इलेक्शन लागल्यानंतर परत ते जुलैपर्यंत त्या ठिकाणी ती आचारसंहिता राहील. विशेष म्हणजे परत सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक आहेत आणि पुन्हा काही दिवसामध्येच पुन्हा निव ही आचारसंहिता त्या ठिकाणी लागेल. त्यामुळं काय होईल की आचारसंहिता हा जो काही काळ आहे मधला, हा पूर्ण आचारसंहितेमधलाच काळ आहे. काही दिवस त्या ठिकाणी थोडेफार मिळतात, तर त्या दिवसामध्येच भरती प्रक्रियेचे राहिलेले ज्या ज्या संस्था असतील किंवा झडपी असतील त्या लवकरात लवकर जर करून घेतल्या तर भरती प्रक्रियेला पुढचा अडथळा त्या ठिकाणी येणार नाही. त्यामुळं काही जरी झालं तर बाकीचे जिल्हा परिषद आहेत तर यांचा जो राहिलेला काही समुपदेशन आहे हे लवकरात लवकर संभाजीनगर असेल किंवा जालना असेल, सोलापूर असेल, तर यांनी लवकरात लवकर करून ही भरती प्रक्रिया संपवणं त्या त्या ठिकाणी गरजेचं आहे. परंतु सोलापूरचं बघायचं झालं तर सोलापूरमध्ये मुलांनी प्रयत्न केले करताना म्हणजे करत असताना सुद्धा तिथल्या झडपीच्या सी ओ ह्या मुलांना कुठलीही दाद देत नाहीत किंवा कुठलाही निर्णय त्या संदर्भामध्ये घेत नाहीत. आता या निवडणुकीचा परिणाम तर होणार, परंतु त्यामधून त्या त्या विभागामध्ये शंभर टक्के आता सव्वीस जूनपर्यंत तरी नियुक्त्या देता येणार नाहीत, परंतु इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा फक्त मार्गदर्शन मागवल्या जाईल, परंतु त्या ठिकाणी अडचण नसणार आहे. परंतु रा रा जे काही शिक्षण आयुक्त साहेबांनी जी काही विथ इंटरव्ह्यू असेल, विदाऊट इंटरव्ह्यू असतील, यांच्या ज्या याद्या आहेत ना याच्यावरती शंभर टक्के याचा इफेक्ट होणार आहे. म्हणजे तोपर्यंत सव्वीस जूनपर्यंत आता यांना राज्य निवडणूक आयोगाच्या परवानगीशिवाय त्या ठिकाणी याद्या लावता येणार नाहीत. त्यामुळं आता ती परवानगी त्या ठिकाणी राज्य सरकारच्या मार्फत घेतल्या जाईल आणि पुढील याद्या जोपर्यंत परवानगी येणार नाही तोपर्यंत पुढील याद्या ज्या आपण म्हणत होतो तो लागतील का नाही या संदर्भामध्ये शाश्वती नाही आहे. परंतु याबाबत रा आयुक्त कार्यालयाकडनं जे काही बुलेटिन येईल त्यावरती जे काही ती माहिती त्यांच्या माध्यमातून दि देतील तर ही माहिती आपण अधिकृत त्या ठिकाणी समजूया. परंतु जो काही आतापर्यंतचा झालेला निवडणुकीचा प्रवास आहे किंवा जो अनुभव आहे या अनुभवाच्या जोरावरती किंवा अनुभवाच्या ह्याच्यावरती मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगतोय.
आता जालना जिल्हा परिषदचं मित्रांनो सोमवारी सगळे उमेदवार त्या ठिकाणी जालना जिल्हा परिषदला येणार आहेत. मी सुद्धा जालना जिल्हा परिषदला तुमच्या नियुक्तीसाठी त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे जालना जिल्हा परिषदेत जे उमेदवार लागलेले आहेत आणि ज्यांना नियुक्त्या मिळाल्या नाहीत त्या सर्व उमेदवारांनी जालना जिल्हा परिषदला सोमवारी यायचं आहे. मी सुद्धा त्या ठिकाणी येतो आहे. त्यामुळं तुमच्या निवडणूक तुमच्या नियुक्त्या ह्या तात्काळ देण्यासं देण्यासाठी आपण त्या ठिकाणी ठिय्या मांडणार आहोत. जसं कोल्हापूरमध्ये तिथल्या उमेदवारांनी ठिय्या मांडून सी ओकडनं लिहून घेतलं, सी ओकडनं सांगितलं की आम्ही आजच्या आज तुमचं जे समुपदेशनाची तारीख त्या ठिकाणी ठरवणार. त्यामुळे सोमवारी सर्वांनी तिथं या. सोमवारी आल्यानंतर आपण तिथलीसुद्धा तारीख त्या ठिकाणी घेणार आहोत. जो तिसरा विषय आहे रयत शिक्षण संस्थेच्या संदर्भातला, हा या ठिकाणी रयतमधले उमेदवार हे इतके गोंधळून त्या ठिकाणी गेलेले आहेत, कारण वेगवेगळे निर्णय त्या ठिकाणी घेतलेले आपल्याला दिसून येत आहे. कधी आंदोलन करायचं म्हणतात, कधी कोर्टामध्ये याचिका, कधी मुंबईमध्ये आंदोलन, वेगवेगळे दिशाहीन काम सध्या रयत शिक्षण संस्थेचं त्या ठिकाणी सुरू आहे. मी उमेदवारांना वारंवार काही गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, कारण तुम्हाला भरती प्रक्रिया जर हे करायची असेल, म्हणजे टिकून राहायचं असेल किंवा योग्य ट्रॅकनं जायचं असेल तर काही गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. परंतु दिशाहीन जर तुम्ही काम केलं तर निश्चितपणे याचा परिणाम किंवा याचे अडथळे तुम्हाला भविष्यामध्ये यायला सुरुवात होतील. मागच्या भरतीमध्ये सुद्धा याचिका दाखल झालेल्या होत्या, परंतु ती याचिकेची जी याचिका होती ती वेगळी होती आणि आत्ताची याचिका वेगळ्या आहेत. त्या उमेदवारांनी सहा महिने वाट बघितलेली होती. त्यामुळं स्थिरता महत्त्वाची आहे. काही उमेदवार विनाकारण म्हणजे कार्यालय असेल यांना असेल टीका करताय. मला एवढंच म्हणायचं आहे, कोणावरती सध्या टीका करू नका किंवा जेवढं तुम्हाला त्यांच्याशी विनंत्या अर्जाने प्रश्न मांडता येईल तेवढं मांडण्याचा प्रयत्न करा. मी रयत संदर्भातला एक म म्हणजे एक व्हिडिओ स्पेशलीच बनवणार आहे की तुम्हाला काय करावं लागेल, काय करता येईल, त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करा. जर करत असाल त्या दृष्टीने तुम्हाला यश हमखास मिळेल. परंतु जर दिशाहीन याचिका टाकून किंवा हे करून एवढं सांगतो की वेळ जाईल, पैसा जाईल, कारण बारा लाख रुपये मागच्या वेळेससुद्धा सी ए दाखल करताना सी एला एवढे पैसे लागत तरी पण आपल्या मुलांनी अज्ञानापोटी एवढे पैसा देऊन त्या ठिकाणी दाखल केला आणि आज वकिलांनी त्या ठिकाणी हात वरती केलेला आहे. त्यामुळं काही गोष्टी आहेत ज्या प्रशासनाच्या हातामध्ये आहेत, काही संस्थेच्या हातामध्ये आहेत, तर या बाबीचा तुम्ही विचार करा आणि जर या बाबीचा विचार केला नाही तर निश्चित भरती प्रक्रियेमध्ये अडथळे तुमच्या येण्याची शक्यता आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो. रयतबाबत एक वेगळा व्हिडिओ बनवून काय करायला पाहिजे हे मी त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये निश्चितपणे सांगेल. या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.